सोलापूरमधील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अठरा एप्रिल रोजी गोळ्या झाडून घेऊन आत्महत्या केली आहे. डॉक्टरांच्या आत्महत्येचे गूढ अजूनही कायम आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. पोलीस चौकशीतही त्याची उत्तरे अद्याप मिळालेली नाहीत. डॉक्टरांना त्यांच्याच दवाखान्यात उपचारासाठी नेल्यावर उपचारावेळी अंगावरील कपडे रक्ताने माखले होते. त्यावेळी कपडे फाडून काढले होते. तरीही शवविच्छेदनावेळी कपडे फाडले आणि त्यांच्या झडतीत चिठ्ठी सापडल्याचा उल्लेख फिर्यादीत करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे पोलीस आयुक्तांनी सुसाईड नोट सापडली नसल्याचे सांगितले होते. त्यामुळे सुसाईड नोट नेमकी सापडली कुठे, तसाच संशय पिस्तुलाबाबत आहे. त्यामुळे या प्रकरणाचा गुंता वाढत चालला आहे. पोलीस त्यावर काहीही बोलताना दिसून येत नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात हॉस्पिटलची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिला अटक करण्यात आलेली आहे. पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत पोलिसांच्या हाती काहीही लागलेले नाही. त्यामुळे पोलिसांनीच मनीषा मुसळे माने हिच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली आहे. मुसळे माने हिच्या वकिलांनी तिच्यावरील आरोप फेटाळून.